अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मुलं ऐकत नाही आहे, वाईट वळण लागले त्यांना, किंवा नवरा ऐकत नाही, नवऱ्याला वाईट काहीतरी व्यसन लागले, बाहेरचा काहीतरी नाद लागला आहे, घरात बायकोला सतत मारहाण करतोय, बायकोसोबत सतत भांडणं करतोय, मुलं पण अभ्यास अभ्यास करत नाही आहे, किंवा आता कॉलेजचे वगैरे मुलं असतील तर त्यांना बाहेरचं काहीतरी वाईट व्यसन लागले, ते स्वतःच्या भविष्याचा बिलकुल विचार करत नाही आहे आणि घरात आपलं आईवडिलांचं ऐ अजिबात ऐकत नाही आहे. अशा वेळेस आईने किंवा प्रत्येक आईने किंवा प्रत्येक बायकोने हा उपाय करा. हे उपाय सगळ्यात प्रभावी आहेत आणि तुमचे जर असे घरामध्ये वातावरण असेल, असं घरात वातावरण असेल तर तुम्ही नवऱ्यासाठी पण हे उपाय करू शकता, मुलांसाठी पण हे उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, कोणत्याही सोमवारी, आता आज सोमवार आहे, कोणत्याही सोमवारी, आता पुढच्या सोमवारी पासून पण तुम्ही सुरुवात करू शकता. प्रत्येक सात दिवस, फक्त सात दिवस हा उपाय करायचा. घरामध्ये सगळे जे काही वातावरण आहे बिघडलेलं ते सगळं वातावरण व्यवस्थित होईल. नवरा जो काही वाईट व्यसन किंवा घरात सतत चिडचिड करतोय, आपलं ऐकत नाही आहे, काही वाईट वळण लागलेलं आहे, त्याचंसुद्धा नीट होईल आणि मुलांचंसुद्धा नीट होईल. फक्त हा उपाय तुम्हाला सातच दिवस करायचा आहे. सात दिवसामध्ये तुम्हाला शंभर टक्के खात्री तुम्हाला फरक पडेल ह्या उपायानं. तर काय करायचं आहे, सोमवारी, आता आज तुम्हाला आता व्हिडिओ कधी मिळतो काय माहिती, पण तुम्हाला जर आज पटकन हा व्हिडिओ मिळाला आणि जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता, कारण त्याला साहित्य वगैरे जास्त काही लागणार नाही आहे, किंवा तुम्ही पुढच्या सोमवारी पण करू शकता. फक्त सुरुवात आपल्याला ह्या उपायाला सोमवारीच करायची आहे. या सोमवारी जर आता आज नाही मिळाला तर तुम्ही पुढच्या सोमवारी सुरू करा. काय करायचं, एक बेलाचं पान घ्यायचं, त्याचा जो देठ असतो, जे जाडे, त्या जाडेली जी गाठ असते ती काढून टाकायची. व्यवस्थित पान घ्यायचं, किडलेलं तुट तुटलेलं किंवा चीर पडलेलं घ्यायचं नाही. एकच बेलाचं पान घ्यायचं, एक तांब्या पाणी घ्यायचं, महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला दोन उपाय करायचे आहे. जाता वेळेस काळे तीळ पण घेऊन जा. तर आपण जेव्हा महादेवांना पाणी अर्पण करतो त्यावेळेस महादेवांच्या पिंडी वर जे ग गळती पात्र आपण ज्याला म्हणतो किंवा जलधारा जी लावलेली असते ते त्या तांब्याला आपण ते छिद्र असतं, त्या छिद्राला छिद्रामध्ये ते बेलाचं जे पान आहे ते ल अडकून द्यायचं, त्याच्यात ते खोसून द्यायचं आणि महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करायचा आणि महादेवाला विनंती करायची की तुमच्या घरामध्ये तुमचा नवरा कसा वागतोय.
व्यसन असेल, वाईट वळण असेल, घरात तुम्हाला तुमचं ऐकत नाही, तुमच्यावर सतत मारहाण चिडचिड असं करतोय, तर महादेवांना ती सगळी तुमची काही तकलीफ आहे ती सगळी महादेवांना सांगायची. ते बेलाचं जे पान तुम्ही अडकवलेलं आहे ते त्याचं जे पाणी आहे किंवा ज्याचं जे त्याचं जे जेल आहे ते महादेवांच्या पिंडीवर पडलं पाहिजे व्यवस्थित असं ते ठेवायचं आहे, खाली पडलं वगैरे नाही पाहिजे. म्हणजे आपण तिथं जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी ते बेलाचं पान तिथं अडकून राहिलं पाहिजे. तर असं करून महादेवांना ती विनंती करायची आणि जल थोडंसं पाण्यात तांब्यातलं पाणी आहे ते थोडंसं महादेवांच्या पिंडीवर टाकायचं, अशी प्रार्थना करून तिथून निघून यायचं. हे सलग तुम्हाला सात दिवस करायचा. हा स म्हणजे इतका सोपा हा उपाय आहे, पण याचा जो काही प्रभाव आहे, याचा जो फरक आहे या उपायाचा आपल्या घरामध्ये सगळ्या व्यक्तींना पडतो. म्हणजे खास करून नवऱ्यांसाठी हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही नवऱ्यांसाठी करू शकता जर असे वागत असतील तर. त्याच्यानंतर मुलांसाठी, मुलं कॉलेजला असतील, मोठाली असतील, आता काय होतं की मो मोठाल्या मुलांना आपण जास्त रागवू पण शकत नाही, कारण मुलांना लगेच राग येतो, लगेच चिडचिड, वाईट पाऊलसुद्धा उचलतात. त्यासाठी मुल आईवडील अगोदर जास्तच घाबरतात रागवायच्या अगोदर. पण मुलं खरंच वाईट वळणाला जर गेलेली असेल तर तुम्ही हा उपाय करा, कारण आजकालचं जे काही वातावरण आहे ते काही बरोबर नाही आहे. जर तुमचे मुलं असे वाईट वळणाला काही असतील, व्यसन लागलेलं असेल, म्हणजे त्यांच्या भविष्याचा ते विचार करत नसतील, तर काय करायचं, जे तुम्ही मंदिरात तिळं नेलेले आहेत ते तिळं घ्यायचे, महादेवांच्या पिंडीवर ते तीळ टाकायचे, काळे तीळ, काळे तीळ न्यायचे, ते महादेवांच्या असे चिमूटभर न्यायचे, आपल्या जे पाच बोटात जितके बसतील तितकेच घेऊन जायचं, महादेवांच्या पिंडीवर ते टाकायचे आणि त्याच्यानंतर जल अर्पण करायचं. श्रमेश्वराय नमः असा मंत्र म्हणत ते तीळ तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर टाकायचे आहे. त्याच्यानंतर जल टाकायचं आहे. मंत्र लक्षात असू द्या, श्रमेश्वराय नमः. महादेवांचे एकशे आठ महादेवांचे नाव आहे, त्यापैकी एक हे नाव आहे आणि हेच नाव आपल्याला जेव्हा आपण तीळ पिंडीवर टाकतो त्यावेळेस हेच नाव आपल्याला तिथं मानायचं आहे. आपण कसं इतर वेळेस महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करतो तेव्हा ओम नमः शिवाय, शिवर शंकर, म्हणजे इतर आपण दुसरे नाव घेतो, पण हे नाव जेव्हा आपल्याला हा उपाय करायचा तेव्हा हेच नाव घ्यायचं, ओम श्रमेश्वराय नमः. तीळ खाली नाही पडले पाहिजे याचा दक्षता घ्यायची तुम्ही. तीळ टाकल्यावर थोडंसं पाणी त्याच्या महादेवांच्या पिंडीवर टाकायचं आणि ते तीळ जे पिंडीवरले ते तीळ आहे त्यातले दोन तीळ तुम्ही हातामध्ये घ्यायचे आणि जी काही तुमची मुलं कसे वागतात ते सगळी आपली जी काही व्यथा आहे ती महादेवांना सांगायची. आर्थिक परिस्थिती पण तुमची जर बिकट असेल तर त्यासाठी पण तुम्ही तिथे तुमची इच्छा व्यक्त करू शकता की मुलं ऐकत नाही आहे, मुलं वाईट व्यसनाला लागली आहेत, घरामध्ये कोणाचं ऐकत नाही आहे, ते त्यांच्या भविष्याचा विचार करत नाही आहे, किंवा तुमच्या घरातली आर्थिक परिस्थिती बिकट आहे, पैसा घरात टिकत नाही आहे, असं महादेवांना सांगायचं. आणि ते तीळ घरी आणल्यावर आता ते तुम्ही हातात जे दोन तीळ घेतलेले आहेत ते घरी आणायचे, मुलांना ते तीळ खायला द्यायचे. मुलं जर खात नसतील तर त्यांना जेवणामध्ये वगैरे पण तुम्ही देऊ शकता. हा उपाय तुम्हाला करायचा आहे तुमच्या मुलांसाठी. त्याच्यानंतर घरात पैसा टिकत नाही, आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, घरात येणारी लक्ष्मी कशी जाते हे कळत नाही आहे, पैसा घरात येतो पण खर्च कसा होतो ते कळत नाही, विनाकारण खर्च होणारा पैसा खर्च होऊ नये, घरात लक्ष्मी स्थिर राहावी, त्यासाठी हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तो उपाय तुम्ही शनिवारी कर शनिवारी करायचा आहे. तर काय करायचं, एक पेला पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं कच्चं दूध टाकायचं, त्याच्यात थोडेसे तीळ, पांढरे तीळ टाकायचे आणि चप्पल न घालता पिंपळाच्या झाडा जिथे झाड असेल तिथे जायचं, एक दिवा लावायचा तिथे, तर दिवा घेऊन जायचं, दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं किंवा मोहरीचं टाकू शकता किंवा जे घरामध्ये आहे ते टाकू शकता. तर हे सगळं घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडापाशी जायचं. जाते वेळेस कोणाला बोलायचं नाही आहे, तुम्ही हा उपाय करता हे पण कोणाला सांगायचं नाही आहे, घरातल्या व्यक्तींना पण सांगायचं नाही, गपचूप हा उपाय करायचा. घरातल्या महिलांनी केला तरी चालतो, पुरुषांनी केला तरी चालतो. तर ते सगळं साहित्य घेऊन जायचं. तर जाताना मागं फिरून बोलायचं नाही, सॉरी मागं वळून बघायचं नाही, कोणाला बोलायचं नाही. सायंकाळच्या वेळेस हा उपाय करा. तर गेल्यावर पिंपळाच्या झाडापाशी ते पाणी टाकायचं. त्याच्यानंतर आपली इच्छा तिथे व्यक्त करायची की तुमच्या घरामध्ये काय अडचण चालू आहे, तुमच्या घरामध्ये काय तुमच्या तुमच्यावर काय संकट आलेले आहेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काय दुःख चालू आहे, आर्थिक परिस्थिती तुमची कशी आहे, डोक्यावर कर्ज झाले, घरात पैसा टिकत नाही आहे, अशी सगळी व्यथा आहे ती आपली पिंपळाच्या झाडापाशी व्यक्त करायची. याने पितृदोष कमी होतो, पितरांचा आशीर्वाद मिळत असतो, आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते, घरात येणारा पैसा टिकून राहतो, लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होत असते, विनाकारण पैसा खर्च होणारा तो होत नाही. याने अशा आपल्या समस्या, आर्थिक जे काही संकट आहेत ते आपले दूर होत असतात. त्याच्यासाठी हा उपाय करायचा. पिंपळा झाडाला पाणी टाकताना आपली इच्छा व्यक्त करायची, आपले गाऱ्हाणं तिथं टाक मांडायचं आणि एक तो दिवा नेला आहे तो दिवा तिथे लावायचा, थोडीशी साखर तिथे मुंग्यांना म्हणून तिथे झाडापाशी थोडीशी टाकायची आणि आपण वापस यायचं. वापस येते वेळेस मागं फिरून बघायचं नाही आहे, कोणाला बोलायचं नाही आहे. हा उपाय पण तुम्ही करू शकता. बघा, इतके साधे सोपे उपाय आहेत, पण आपल्या आयुष्यामध्ये ह्या उपायानं खूप सारा बदल होत असतो. येणाऱ्या संकटापासून आपण टळत असतो, घरातल्या व्यक्तीमध्ये सुधार होत असते. त्यासाठी हा उपाय, हे दोन तीन उपाय तुम्ही नक्की करून बघा. खूप सोपे आहेत, साधे सिंपल, पण त्याचा जो काही इफेक्ट आहे तो आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त पडत असतो. अनुभव नक्की घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.